आज करेक्ट 10 वाजता लाईव्ह चालू झालं. असो, काही विषय नाही. आपली ऑडियन्स मंडळी येतात, त्यात काय वादच नाही. सर्वजणांचं स्वागत लाईव्हमध्ये. काळू, आपल्याकडे दुसरं पुस्तक कोणतं आहे वाचायला? हो काळू, दुसरं पुस्तक कोणतं आहे चांगलं वाचायला आपल्याकडं? हा, फकीरा ना? ते बाहेर स्टँड करायला पाहिजे पुस्तकांना. तसलं स्टँड करायला पाहिजे पुस्तकांना. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. जेवण वगैरे झालं असेल सर्वांचं. काय चाललंय मित्रांनो, कुठून कुठून आहात? आज आपण उशिरा लाईव्ह चालू केली. जेवण झालं का? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. दररोज 8 वाजता लाईव्ह येतो, पण आज लाईव्हला उशीर झाला आज यायला. बाहेर गेलो होतो. आज बाहेर गेलतो, त्याच्यामुळं लग्नाला गेलतो, त्याच्यामुळं उशीर झाला. सर्वांचं स्वागत लाईव्हमध्ये आलेल्या सर्व मित्रमंडळींचं गावरान राया यूट्यूब फॅमिलीतर्फे हार्दिक स्वागत. कमेंट करा पटपट पटपट मित्रांनो. कोण कोण आलंय मला कमेंट केल्याशिवाय समजत नाही. कमेंट आली की मग मी ID वाचतो. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. काळू, आवाज येतो. आज सुट्टी होती पण लग्नाला जायला लागलं, त्याच्यामुळे. स्वागत आहे सर्वांचं. कमेंट करा पटपट. कमेंट सेक्शन चालू आहे.
कमेंट केल्याच्या नंतरच मला लाईव्ह कोण कोण आलंय ते समजतं. आणि योगायोगाने मी सेकंडला असल्यामुळं या टायमिंगला लाईव्ह असते, पण मी नसतो. आज योगायोगाने मी आहे. 2 मिनटं थांबा, मी पुस्तक घेऊन येतो. चला, स्वागत आहे सर्वांचं मंडळींनो. जेवण वगैरे झालंच असेल तुमचं. कुठून कुठून लाईव्ह आहेत कायच कमेंट करा पटपट. आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते जाऊन पहा. हे आमचे साडू आहेत, व्हाईट शर्टवाले. कशी जोडी. बाहेर गेलो होतो आज.
काळू, नोटिफिकेशन पडले का? फोटो बघ कसा आलाय दोघांचे. कमेंट कर बरं. लाईक कर, कमेंट कर. नमस्कार कारभारी, स्वागत आहे मॅडम. कशी आहे जोडी आमची?
नंतर चेअर जागेवर ठेवून दे. आहे तिथंच नको.
चला पटपट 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 कमेंट करा. कमेंट सेक्शन चालू आहे. आमची मिसेस पण आली. आमरू नमस्कार कारभारीवाले, स्वागत आहे सर्वांचं. लाईक केल्याबद्दल पण धन्यवाद. जेवण वगैरे झालं असेल सर्वांचं. मंगळवार कसा गेला तुमचा सर्वांचा? I hope तुम्ही आनंदातच गेला असेल. हे आमचे साडू आहेत, व्हाईट शर्टवाले. संगीता ताई काय लाईव्हला येत नाही वाटतं. गाडी घेतल्यापासून तर काय निवांतच दिसतात. कारभारी आल्यात ना वाटतं.
जेवण वगैरे झालं का सर्वांचं? चला पटपट पटपट कमेंट करा. नमस्कार. सर्वांचं जेवण वगैरे झालं असेल, पटपट कमेंट करा, म्हणजे मला समजेल कोण कोण आलंय लाईव्हला, काय आलंय. धन्यवाद बायको, धन्यवाद. ओके. झाले का शेट जेवण? हो झालं आमचं, तुमचं झालं का? हो, बरं बरं चालतंय. धन्यवाद.
अरे साक्षी, क्या रे तेरा? काय चाललंय साक्षी दीदी? आणि दाजी म्हणल्यावर काय होते का? फक्त हाय दीदी करायचं नाही का? जेवलं का Sakshi? Hello hello Sakshi, hello. जेवली का रे बाळा? साक्षी, आवाज येतोय का तुला? हो, आत्ताच. बर बर, चालतंय. कुठं आहेस? भांडी घासली का? भांडी आहेत पण. आईला तू होतं काय कुठानच केलाय घरच्यांनी, भांडी चापटाय. तू एकदा भांडी चिंबून टाक ना, सगळे भांडे फोडून टाक. घरचे परत त्रासच नाही. तुम्ही कामावर आहेत ना? नाही नाही, आज मला सुट्टी आहे रे, घरीच आहे मी. ते बघ साडू आहेत माझे, तुझ्या दीदीचे दाजी तुझ्या. तुम्ही दिसत का नाही मग? फोटो आहे ना मग, त्याच्यामुळं फोटोमुळं नाही दिसत. दिसलो का? आता दिसलो का? दीदी बरी आहे का? बाल बरं आहे का? बरे आहेत सगळे, सगळे एकदम निवांत आहेत. तुझं सांग, तुझं काय चाललंय? तब्येत बरी आहे का तुझी आता? मध्ये आजारी होतीस तू. हम्म.
तू आजारी होती, तुझी तब्येत बरी आहे का?
कोण मी?
साक्षी, साक्षी. तू दीदी बघ, हाय कर तिला. काळू.
हाय.
येते येते, तिचं काम आवरून येते. तुझी तब्येत बरी आहे का बाळा? अशी पुस्तकं वगैरे वाचत जा, अग्निपंख वगैरे. माझ्या उशालाच असतात पुस्तकं लाईव्ह संपले की. ओ दीदी, जरा जरा दुखतंय. वात आला माझ्या पायाला. जरा जरा दुखतंय. बर बर. ओ दीदी बोलत का नाही? दीदी कामात आहे ना, ती बाहेर फडकं वाळवा घालत होती. निवांत येईन ना मग बोलून. तरी हाय केलं ना तुला. लय दिवसांनी गाठभेट झाली बा. दोन काल तर लाईव्हला नव्हतंच, पण आज आलो. चला म्हणलं. तेरी तस्वीर के. बाल झोपलं का? हो झोपलं. झोपी गेलाय, झोपी गेलाय. आम्ही आज बाहेर गेलतो ना, त्याच्यामुळं ती झोपी गेलाय. रिचार्ज नाही अजून. मार मी का मारू का? रिचार्ज मारायचा का तुझा साक्षी? नको, मी मारती मारती की. बरं बरं चालतंय, ठीक आहे. मग कधी मारणार आहे? थंडी वाजते बाबा. जेवण वगैरे झालं असेल सर्वांचं. वहिनी पण आल्यात.
वहिनी.
ये ना 5 मिनिटं.
नाही पण बोलते.
अरे बोल 5 मिनिटं ये.
नाही.
अरे येशील, ये ये रे.
इथे नारळ खराब होते ना आपले, तेच नाही केलं का म्हणलं.
त्याच्यात नको ठेवू ना मग, हवेशीर बाहेर ठेव ना.
चालू नाही ते, चालू नाही, बंद.
चालू नाही तरी पण वासाने खराब होते ना, बाहेर ठेव त्यांना, कोंब येते नाही तर पैसे नाही. हा का? आमच्याकडे लय आहेत पैशाची जुळणी लावून मारतो. बर.
पैसे जुळवून मारते असे.
अरे बापरे, एवढा मोठा रिचार्ज आहे काय? वर्षभराचा मारते काय? 4-5 हजार रुपयाचा एकदमच. हो का आली वहिनी. आवाज कमी कर त्याचा. डोकं दुखतंय आज माझं लय. रात्री आम्हाला बच्च्याने झोपून नाही दिलं. सकाळी आम्हाला ह्याला जायला लागलं लग्नाला. साक्षी 349चा. ओके, म्हणजे सेम आहे आपण सगळेच. जेवलीस का रे साक्षी? ओके, कारण जेवण आता हवा करते आज. हो दीदी, बर जमतंय आता. नाही काही गरज नाही मला वाटते, मी झोपतो, तुम्ही करा चॅटिंग.
काय नको, बसा. तुम्ही नसले की मग कोणीच नाही.
तुम्ही दीदी. उद्या सकाळी ये बरं का साक्षी, 10:30 वाजता लाईव्हला. झालं माझं पण नाही हो. बरं बरं, येता का घासायला भांडी? जावा मग आता. येते की. बरं बरं, चालते, जमते. मी घेतो अंगाव आणि झोपतो. साक्षी, गाणं पाहिलं का सकाळचं?
मला संगीत होत आहे.
संगीताताई, कोपरापासून हात नमस्कार. लाईक डन, धन्यवाद. नाहीतर ऑनलाईन दे पाठवून. ओके साक्षी, भांडी नको, नुसतं माझ्याकडे या. नाही फिलिंग ढगात. बायको माझी आत्ताच झाली बघा घासून. बर. संगीता एलपली नमस्कार. संगीताताई नमस्कार. आमरू येऊ की. बर बर, आमच्या कवी या सगळ्यांनी. नमस्कार ताई. संगीताताई, गाडी घेतल्यापासून तर तुम्ही आमच्यात आहे ना, हवा करताय आता. गाडी बिडी घेतली, पेढे नाही काय नाही.
हो या बहिणी बहिणी जावा आणि आम्ही आहे इकडंच. नंदा लागडन
शेळके शेळके.
शेलके. नंदाताई स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण वगैरे झालं असेल तुमचं, सर्वांचं जेवण झालं असेल माझ्या मते. धन्यवाद बायको, धन्यवाद. संगीताताई हसा हसा. बरं बायको. साक्षी आम्ही पण घेतली गाडी. काँग्रेसला कॉंग्रॅच्युलेशन. काँग्रेस लावला लसूण सर्वांना. जेवढ्यांनी गाड्या वगैरे घेतल्या त्यांना काँग्रेस लावला लसूण. ओके साक्षी, साक्षी तुला काँग्रेस लसूण, काँग्रेस लसूण. थांबा जरा आले. बरं बरं या या अवश्य या. पेढे बिडे घेऊन येतात काय काय माहिती आता.
मला तर झोप येते आता लय डेंजर.
कोणाला मला बी तेच व्हायला लागले ना. आपण झोपाय घेतलं की कारभारी उठते. ओके धन्यवाद. ओके सर्वांचं स्वागत लाईव्हमध्ये. धन्यवाद धन्यवाद बायको, धन्यवाद.
म्हणजे त्या दिवशी तुम्ही लावून ठेवला होता तेव्हा कोणीच नव्हतं लाईव्हला, मी एकटीच होते. ते पण मध्ये मध्ये येत जात होते, पण तरी पण व्ह्यूज एवढे कसं काय दाखवत?
काउंट
कसलं काउंट?
येणारे मध्ये आधी येतात येतात.
नव्हतं आलं कोणीच. मला काय दिसत नव्हतं लाईव्हला, कोणीच नव्हतं, शून्यच.
Thanks. Okay okay Sakshi okay. आम्ही पण आहे ना, हा काय घेतले माहिती आहे का संगीताताई? Like done. आम्ही ना काय घेतलं रे,
ढेकळं.
ढेकळं आणल्यात आम्ही काळी रानातली. आता सर्वांना नमस्कार. काय संगीताताई कुठे आहेत तुम्ही? माझा जरा आवाज येईन बरं का आता. मला आहे ना डोळे असे तारटल्यात माझे. कुठे आहेत पेढे बिडे? सागर दादा नमस्कार. आता झोपून चालायचं नाही, आमचे बंधू आल्यात आता. नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत. सर्वांचं आपलं संक्रांत एकदम निवांत गेली आणि त्याच्यानंतर आपण आपली गाठ भेटच नाही. साक्षी प्रकार म्हणते का प्रकार म्हणते बाई, हा काय प्रकार. ओके सागर दादा, सागर दादा नमस्कार. संगीताताई ओके, सर्वांना नमस्कार. तुम्हाला फोटो टाकतो आता मी. आम्ही सर्वजण गेलतो बघा, आता फोटो दाखवतो.
हे बघा वहिनी, साडू, मिसेस.
चांगलं तरी जात.
सर्व गँग होतो. आज लय लांब दौरा होता आमचा.
मला तर काम दिसलं नाही.
मल्हार पण होता. हे आमचे साडू.
आमचा मल्लू.
हो दाजी, मी पण इथं गेली होती. हा का साक्षी? हा नवीन प्रकार आहे. बर मल्हार शेठ, धन्यवाद. सागर दादा. साक्षी गेली होती तू तिकडं?